नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडली, रुग्णालयात दाखल. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल केले आहे. त्यांना अशक्तपणा जातो आहे जाणवत आहे. पांढऱ्या पेशी कमी जास्त होत आहेत. अँटीबायोटिक सुरू केल्यानंतर पेशा वाढल्यानंतर त्या पुन्हा कमी झाल्याचे त्यांच्यावर उपचार करण्यास डॉक्टरांनी सांगितले. त्यांच्या प्रकृती सुधारत होत नसल्याने त्यांना तातडीने ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांच्या आरोग्याची संपूर्ण तपासणी करण्याचा सल्ला दिला आहे. राज्यात संस्था स्थापनेसाठी घडामोडींना वेग आला आहे. याच दरम्यान शिंदे यांची तब्येत बिघडली आहे. त्यांच्या सर्वांच्या भेटी रद्द करण्यात आल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान अचानक हेलिकॉप्टरने महाबळेश्वर तालुक्यातील दरेगाव दाखल झाले होते. एकीकडे राज्यात संस्था स्थापनेच्या हालचाली गतिमान झाल्या असतानाही त्यांना गावी येऊन विश्रांती घेण्याचे पसंत केल्याने तर्कवितर्क लढवले जात होते. कोणाशीही संवाद न साधता ते एकांतवासात गेल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात नाराजीच्या चर्चांना आणखी उधाण आले होते. त्यानंतर शिंदे दुपारी हेलिकॉप्टरने ठाण्यात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी भेटीगाठी टाळल्या होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यांच्या पांढऱ्या पेशी कमी जास्त होत होत्या. त्यांची संपूर्ण तपासणी करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काही चाचण्या करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.